माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत भडकले आहेत. विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर द्यायचं का नाही हे ठरवण्याचा अधिकार आपलाच आहे असं तानाजी सावंत म्हणतात. तानाजी सावंत यांच्यावर विरोधकांनी भ्रष्टाचाराच्या सह यंत्रणेच्या गैरवापराचा आरोपही लावला. त्यावर उत्तर देताना तानाजी सावंत यांचा संताप विधिमंडळामध्ये पाहायला मिळाला.
त्यांना विचारा ना, कायदेभंग असेल तर त्यांनी त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई चालू करावी, बरोबर आहे का नाही? हे मला विचारून काय, एक वडील म्हणून 100 व्यक्तींच्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून मला जो निर्णय घ्यायचा होता, मी जी काय सगळ्याकडं एक विनंती केली, सगळ्याकडं सहकार्याची अपेक्षा केली, एक बाप म्हणून माझी चूक नाही आहे. आणि माझ्या ठिकाणी आपल्यातला कुणीही किंवा स्वतः जितेंद्र आव्हाड आणखी कुणी ह्या ठिकाणी असतं तर वडिलाचं करतोय म्हणून जे करावं लागलं असतं ते त्यांनी सुद्धा केलं असतं, एवढंच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. आता 3190 कोटीचा हा घोटाळा झाला. ज्यावेळेस तुम्ही बघितलं असेल 108च्या बाबतीत 10,000 12,000 कोटीचा घोटाळा झाला. आपण हे सगळं काम करत असताना ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून एक रुपयाही कुठं समोर गेलेला नाही, अशा केसमध्ये आभासी जगामध्ये जगायचं आणि घोटाळे झाले म्हणायचं आणि एखाद्याला पर्पजली बदनाम करणं हे चुकीचं आहे.